इंदापुरात नितेश राणे येण्याचं कळलं आणि मराठा समाज आक्रमक झाला. त्याला कारण तुम्हाला पुढं पुढं कळेल, परंतु सध्याच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे की नितेश राणे येण्याचं समजताच मराठा आंदोलकांनी पोलीस स्टेशन गाठलं आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांना येऊ देणार नाही असं पोलिसांना सांगितलं. सध्या इंदापूर पोलीस स्टेशनच्या अगदी समोर आत्ता आपण आहोत आणि आपण पाहतोय मराठा समाजातील काही लोक या ठिकाणी आलेले आहेत. विषय महत्त्वाचा आहे आणि विषय चर्चेचा आहे, विषय वादाचा सुद्धा होऊ शकतो, असा विषय घेऊन या ठिकाणी आले आहेत. काय विषय तुम्हाला समजेल, परंतु हा विषय आहे मालोजीराजे गडी संदर्भातला, त्यावरील अतिक्रमणासंदर्भातला. परंतु हा विषय घेऊन कोण येत आहे? नितेश राणे. आणि त्यांची एक जी पोस्ट होती ती व्हायरल होती, त्या पोस्टच्या संदर्भात आणि एकंदरीत या सर्व नितेश राणे येण्याच्या संदर्भात हे सर्व मराठा समाज या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया यापुढं. काय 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 कारण आहे, काय आज सगळे एकत्र जमलाय, काय विषय?
अठरा तारखेला या ठिकाणी हिंदूंचा मोर्चा आहे व त्या मोर्चामध्ये जरांगे पा पाटलांच्या विरोधात व मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेणारा वाचाळवीर नितेश राणे या ठिकाणी येणार आहेत आणि नितेश राणे या ठिकाणी येऊ नये म्हणून आम्ही सदनशील मार्गाने पोलीस स्टेशनला या ठिकाणी पत्र दिलं आहे. जर नितेश राणे या ठिकाणी जर येणार असतील तर आम्ही त्यांच्या या ठिकाणी निषेध करणार होतो. वेळ प्रसंग पडला तर आम्ही सभा देखील त्यांची उधळून लावू.
काय भारतात कुणी कुठं जाऊ शकते ना?
जो माणूस मराठा आरक्षणाला विरोध करतो, कोणी कुठं गेलं तर अडचण नाही, पण मराठा आरक्षणाला विरोध करणारा माणूस आम्ही आज राज्यभर कुठं झेंडून देत नाही, त्याला देणार नाही.
त्यांचं निवेदन आहे. कुठे आहेत प्रवीण पवार? या इथं, इथं या पुढं. त्यांनी रीतसर निवेदन दिलेलं आहे. रीतसर निवेदन देऊन सुद्धा तुमचा विरोध आहे आणि गेल्या आठवड्यापासून काय सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत आहे, काय विषय नेमका?
नाही नाही ते विरोध आमचा मोर्चाला नाही आहे.
हम्म.
आमचा मोर्चाला अजिबात विरोध नाही. आम्ही सहभागी होऊ. मालोजीराजे आमची अस्मिता आहे, आमचं दैवत आहे आणि त्यांचे वारसदार आम्ही आहोत. त्यामुळं त्याला विरोध असणं, अतिक्रमणाचा विषय असणं किंवा इतर काही विषय असणं याला आमचा आमचा त्याच्याशी काही संबंध नाही. आम्ही फक्त नितेश राणे कंटिन्यू मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत आहेत.
हम्म.
गेल्या आठवड्यामध्ये अतिशय खालच्या पद्धतीचे जरांगे मा साहेबांवर त्यांनी टीका केली. जो शब्द मी माझ्या तोंडाने बोलूही शकत नाही अशा शब्द जर आमचे दैवत असतील जरांगे पाटील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर या समाजाला खऱ्या अर्थानं कोण भेटला असेल, वाली भेटला असेल, त्याचा पालन करणारा भेटला असेल, समाजाला दिशा देणारा कोण भेटला असेल तर जरांगे पाटील. त्या जरांगे पाटलांवर फक्त त्यांनी टीका करू नये. आणि जर त्यांनी या इच्छा आधीच म्हणले की माझा ओबीसीमधून मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे आणि दुसरी गोष्ट जरांगे पाटलांवरती मी जे बोललो त्याची दिलगिरी व्यक्त करतो. आम्ही टाळ घेऊन मृदुंग घेऊन त्यांचं स्वागत करू, त्यांच्यावर फुलं टाकू. अतिक्रमणाचा हा विषय वेगळा आहे, मोर्चा हा विषय वेगळा आहे आणि हिंदू जनाक्रोश हा मोर्चा हा विषय वेगळा आहे. हे सगळं एकमेकामध्ये घुसमळू नका.
ऐका ना, हा विषय असा आहे की आता तुम्ही जे पोस्ट व्हायरल झालेलं बघताय त्या पोस्टमध्ये जहादी अतिक्रमण दाखवलंय आणि विशिष्ट समाजाची घरं दाखवले असं काहीतरी आरोप होते त्यांच्यावर
नाही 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 ह्याच्यात विशिष्ट समाजाची दाखवतायत हे चुकीचं आहे. त्या ठिकाणी सगळ्यांची घरं आहेत का नाही? तर त्या ठिकाणी सगळ्यांची घरं निघली पाहिजेत. आम्ही मालोजीराजे हे एका एकाचं घर, मालोजीराजे जर आज या ठिकाणी असते तर मालोजीराजेंनी ही भूमिका घेतली असती का? की विशिष्ट त्या ठिकाणी जेवढी घरं आहेत तेवढी घरं निघली पाहिजेत. त्या सर्वांना घरं कोणी कुणाच्या काळामध्ये झाली? नगरपालिकेच्या काळामध्ये झाली. नगरपालिकेने त्याला पाणीपट्टी पाणी दिलं असेल, वीज दिली असेल, सुखसुविधा दिली असतील. याचा अर्थ काय की नगरपालिकेने त्याचं पालनपोषण केलं, बरोबर आहे. मग आज जर ते काढायचे असतील तर त्यांचं त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी उघडे हिंदवी स्वराज्य निर्माण करताना कुणाला उघड्या बांधलं नाही, त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे, त्यांना राहण्याची व्यवस्था सगळ्यांना, त्यामध्ये जेवढी घरं असतील त्या सगळ्या सर्व समाजाच्या घटकाला वेगळं ठिकाणी त्यांनी नगरपालिकेकडे जागा आहे, नगर नगरपालिका घराची योजना आहे, केली पाहिजे.
सगळ्या सर्व समाजाच्या. ठीक आहे, नगरपालिकेने ती व्यवस्था केली पाहिजे असं म्हणे. एवढं सगळं असताना नितेश राणे आले, उद्या काय?
नितेश राणे जर आले तर एक समाज म्हणून आम्ही आमच्या समाजाच्या विरोधात जी वारंवार ते वाच्यता होती त्याची, बाबा आरक्षणाच्या मराठा समाजाला गरज नाही किंवा काय असं ते हे करून वादग्रस्त जे शब्द वापरतो किंवा आमचं दैवत मराठा समाजाचे जे दैवत आहे जरांगे पाटील यांच्या विरोधात बी तो काहीतरी असं वाचाळ बोलतो, कोण जरांगे काय असं तसं. तर नितेश राणेनं इथं येऊन अजून उद्या काहीतरी असंच काहीतरी वाक्य वापरायच्या आत आम्ही अगोदर पोलीस स्टेशनला तहसीलला निवेदन दिलेलं आहे आणि आले तर आम्ही त्याचा जाहीर निषेध करणार आहोत.
ठीक आहे ना, ते आले तर पुढं काय, आले तर पुढं काय विषय? जाहीर निषेध करणार म्हणतात, जाहीर निषेध करणार.
बरोबर आहे ना?
काय सांगाल?
इंदापूरकरांच्या अस्मितेचा प्रश्न मालोजीराजेच्या गडीचा आहे, त्याच्यावरचं अतिक्रमण निघलं पाहिजे ह्या मागणी आमची सुद्धा आहे, त्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. परंतु महाराष्ट्रातल्या मराठा समाजावर वारंवार खालच्या पातळीवर मनोजदादा जरांगेवर बोलण्याचं काम नितेश राणे करत आहेत आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवाच्या भावना त्यांनी दुखवलेल्या आहेत. त्याच्यामुळं आमचा नितेश राणेंना विरोध आहे, हिंदू आक्रोश मोर्चाला विरोध नाही आमचा. आम आमचं म्हणणं एवढंच आहे, नितेश राणे सोडून कुणी बी मोर्चा काढू दे, त्या मोर्चाला इंदापूर तालुक्यातला सर्व मराठा समाज एकमुखी पाठिंबा द्यायला तयार आहे.
चला, एक मुक्ती पाठिंबा द्यायला तयार आहे असं या मराठा समाजाच्या लोकांचं म्हणणं आहे. लक्षात घ्या, विषय काय आहे लक्षात घ्या. या पुढं पुढे या. विषय असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आजोबा आहेत वीरश्री मालोजीराजे भोसले यांची या ठिकाणी वास्तव असलेली एक गडी आणि या गडीवर अतिक्रमण झालेलं आहे. परंतु हे अतिक्रमण सर्व समाजाने केलेलं आहे, सर्व समाजाच्या लोकांचं या ठिकाणी अतिक्रमण आहे असं म्हणलं जातं. परंतु काही पोस्ट व्हायरल होत आहेत, मी तुम्हाला स्क्रीनवर ते पोस्ट दाखवतो. त्या पोस्टवर पर्टिक्युलरली जहादी अतिक्रमण असं लिहिलेलं आहे आणि काही फोटो टाकलेले आहेत, तर ते फोटोंचा विरोध ह्या लोकांनी केलेला आहे. जरांगे पाटलांना त्यांनी विरोध केल्यामुळं नितेश राणेंनी विरोध केल्यामुळं आणि काही वक्तव्य केल्यामुळं मराठा समाज नाराज आहे, म्हणून नितेश राणेंना इंदापूरमध्ये येण्यासाठी या लोकांनी मज्जाव घातला आहे, या लोकांनी विरोध केलेला आहे, असंच या ठिकाणी सांगता येईल. अठरा तारखेला ज्यावेळेस ती येतील त्यावेळेस काय घडामोडी घडतील हे आपण आपल्याच चॅनलवर पाहणार आहोत. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.